हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो. कांद्याचा आज तवट उगावलाय, जरा वातावरण झालंय थोडं फ्रेश म्हणून. वरची मित्रांनो, वरची पात पार सडून गेली झाली, काळी भंगार पडली उष्णतेने. कांद खाली काय झाले काय माहिती, जमिनीला टाकलेलं, पण वरनं बरं दिसते, मग खाली काय प्रकार झालाय काय माहिती, काय सांगता येत नाही, काय बी होऊ शकतं ना. मित्रांनो, अशा प्रकारे आज सूर्यदर्शन झालं, 2-4 मिनिटाचं होईना, बाकीचं काय नाही जास्त तरी जमन, पण सूर्यदर्शन झालंय आज नियोजनबद्ध. मित्रांनो, आणून बांधल्यात बाहेर गाया. हो इथं हो दिसली. आज शेडमध्ये झालाय चिकून, आणून बांधल्यात बाहेर गाय. आणि मी काल तवट काढायला म्हणलं चला व्हिडिओ तरी चालू करा. शेडमध्ये चिखल झाल्यामुळं मित्रांनो भरपूर प्रमाणात असं विषय होतोय ना ते, काय करता मित्रांनो. चला म्हणलं आता जावं घराकडे, घरचं चाललंय नियोजन. आबान गेल्यात गावात, आणू बी गेलाय गावात. आज जरा हो काही वाळलंय, रात्री पाऊस झाला नाही, रात्री विश्रांती घेतली पावसाने. बघ आता कवर विश्रांती घेतो ह्याच्यावर डिपेंड आहे मित्रांनो पाऊस. आणि मग बारके दाजीन तिकडं माळावर गुरु बांधले, तुम्हाला लावतो थांबा. चिडचिड होती हो घरी लय, त्यामुळं. ओके म्हणजे झालं मित्रांनो. बाहेरच्या रानात सगळा भुईमुगच उगावलाय, भुईमुग होता आता सगळा भुईमुगच उगावलाय. अशा प्रकारे तेव्हा तुम्हाला लावतो दाजीची गुरे बघायचे तुम्हाला कस काय चीज फुटली जबरदस्त. बघा दाजीची गुरु तिकडे पटांगणात माळा बांधल्या. माझ्या फ्रेश वातावरण झालंय आज जरा. हो. सूर्यदेव काढा बघतात तोंड पण ढगार आडवे येतात.
बाकीचं नाही काय विषय. पांढरं कशाने तरी झालं इथं, झालं नीट आता ओके मध्ये. आणि आज नियोजन एवढंच की बघू आता एक दोन दिवसात जर आज उद्या जर फटाकलं तर रानात शेणखत टाकायचं, ईस काटायचं मित्रांनो. होते का नाही नियोजन बघावं लागेल. काय म्हणायचं तुम्हाला. आणि आकाचे शेरडा कुठे खाते ते तिकडं तुम्हाला लावलेत मी व्हिडिओमध्ये, बाहेर बांधल्यात. करडं फिरडं ओके झालं, चिकूल जास्त झालाय मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला सरड्या धावतो, रंग बदला सरड्या. तो त्या दगडावर त्या पिशी पशी पांढऱ्या लिंबाच्या आली. तुम्हाला जवळ लावण्याचा प्रयत्न करेन, जेवढा होईल तेवढा. तो का दिसला का? तो कसं बघतोय इकडे टुकमुक. ते म्हणत असेल काय व्हिडिओ बनवतो का. मित्रांनो आज गुरांना काय सुग्रास नाही, आबांनी काल आणलं नाही पावसामुळं. आज सुग्रास ठेवा लागेल आणल्यावर मस्तपैकी. आणि मग बाकीचा काय विषय नाही, विषय आहे तो पावसाचा राडाच, बाकीचा काही विषय नाही. मित्रांनो अशा प्रकारे मी फिरतो इथं इकडे तिकडे येड घालतोय. आणि मित्रांनो चला आणू आल्यावर धावतो डायरेक्ट थोडं. चला मित्रांनो 9 वाजून गेलेत आणि मी बसलो होतो त्या पेरणी अवजाराव. आड अजून कोण काय गावात नाही यायला, अनुभव बी नाही, आबा बी नाही, कोणच नाही, सगळी संगाळी गावात आहेत. कोण यायला मार्गात नाही, मार्गस्थ होऊ शकत नाही कोण घरी. अशा प्रकारे मित्रांनो कोंबड्यांनी बनवला इथं अड्डा. आणि म्हणलं काढा व्हिडिओ आता, म्हणलं ती आल्या थोडी बातचीत करा, पण काय ती येईनात, कवर थांबा त्यांच्यासाठी. म्हणलं झाली असती तर बरं झालं असतं, पण काय उपयोग नाही.
उपयोग आणि दुपयोग नाही काय. चलो घर पे जाते, काय चाललंय बघतो. आणि वहिनी संग्राम बसले तिथं दारात. आणि मित्रांनो, असं झालंय वातावरण. कांद्यावर तवटाव मला लक्ष ठेवावं लागेल, नाही तर पाऊस यायचा आणि कांदे भिजायचं उघडल्यात. आधीच त्या कांदा झाल्या सरादल्यावर. लक्ष तर ठेवावंच लागेल ना. मित्रांनो, अशा प्रकारे आहे मी घरी चौकीमध्ये. मित्रांनो, आमचं प्लॅनिंग चाललंय सावताड्याला जायचं, पण बघू फिरायला. बघू आता काय होतंय काय नाही. बघू, भायाला विचारावं लागेल फोन करून काय करायचं नियोजन. बाहेर म्हणला जायचं तर जायला येईल. बघू काय होतंय विषय. लिंबू निळ्या लागल्यात बारकेले बारकेले लिंब बरं का. हो का? ओ एसी लिंब लागल्यात बारकी बारकी छोटी छोटी. कसे हो का? असं असं चालला प्रकार. आणि मस्तपैकी मित्रांनो झालंय वातावरण काय. आज आकाश भाऊला फोन करायचा आहे, बघू जरा थोड्या वेळाने करायला म्हणलं. मी हो का इथं फटा बसायला आहे, ह्याच्यावर बसतो आता पद्धतशीर. आयो आकोगास कसं आहे झाडाच फटा बसा एक नंबर मित्रांनो. हो का, पेरूचा फटा इकडे गेलाय, त्या बसायला मजा येते मस्तपैकी. ओके मध्ये झालंय नियोजन. आणि वहिनी बघतात तिरकं तिरकं इकडं माझ्याकडे. वहिनी म्हणले असेल काय बडाबडा करतायत काय माहिती. दिसतात का तुम्हाला? तो इटाच्या मधनं. ओके नियोजन चाललंय. ओके. आबा आज कुठे गेलेत काय माहिती, अजून आलं नाही. खूप वेळ झाला पण दोन्ही कार्यकर्ते काय उपस्थित नाहीत घराकडे. बघू कवा येतात काय. मित्रांनो, काहीतरी कार्यक्रम दिसतोय भोंगवस्तीवर, ते आम्हाला चिटकूनच आहे पलीकडं. येतोय आवाज ऐकायला. कीर्तन कीर्तन चालू आहे वाटते, कीर्तन. ओके मध्ये कीर्तन चालू आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे बसलोय. दिसतोय ना कसा नातखोळमध्ये जबरदस्त खस्त मस्त. तो का तिकडं उकरंड्यात पाणी साचलंय पावसाचं. आणला म्हणतोय वहिनीला त्यांना काढून द्या, पण हे काय काढून द्याय नाही. मच्छर होते तो साचलेल्या पाण्याने. त्यांना सांगतोय पण ते काय द्याय नाहीत लक्ष. काय करता मित्रांनो, लक्ष नाही दिल्यावर असा राडा होतो बघ. खाली पलीकडे चारीत आहेत, काढून दिले की ओके होईन, पण काय आता जाऊन दे. चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड आणि बाय बाय. आज काय विशेष नाही. चला बाय बाय, रामकृष्ण हरी.